नमस्कार मित्रांनो, राज्यामध्ये दहा लाखपेक्षा जास्त घरकुलांना मंजुरी देण्यात आलेली आहे. तसेच केंद्र शासनाकडून मोठ्या प्रमाणामध्ये या घरकुलांना मंजुरी देणे चालूच आहे. तसेच Awaasplus या ॲपवरून या घरकुलांचा सर्वे पण केला जात आहे. या सर्वेची तारीख एकतीस मे ही लास्ट देण्यात आलेली होती, पण आता ती वाढून अठरा जून ही करण्यात आलेली आहे. म्हणजेच तुम्हाला अठरा जूनपर्यंत या Awaasplus या ॲपवरून घरकुलाचा सर्वे करता येणार आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ॲपवर घरकुलाचे सर्वे केल्या जात आहेत. तसेच मोठ्या प्रमाणात केंद्र शासनाकडून या घरकुलांना मंजुरी पण देण्यात येत आहे. तर ही मंजूर झालेली घरकुलांची लेटेस्ट यादी तुम्ही तुमच्या मोबाईलवर पण बघू शकता. तर ती कशी बघायची याबद्दलच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला ही यादी बघण्यासाठी तुम्हाला एका वेबसाईटवर जावे लागणार आहे. त्या वेबसाईटचे लिंक खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे डायरेक्ट क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवर येऊ शकता. या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला इथे थोडा वेट करायचा आहे आणि वेट केल्यानंतर ही जी विंडो आहे या विंडोला तुम्हाला आधी क्लोज करून घ्यायचा आहे. इथे साईडला या विंडोच्या इथे क्लिक करून या विंडोला तुम्हाला क्लोज करायचा आहे. त्यानंतर इथे मेन मेनूच्या समोर या आयकॉनला क्लिक करून येथे खाली तुम्हाला आवास सॉफ्ट या ऑप्शनला इथे क्लिक करायचं आहे. त्यामध्ये जाऊन इथे रिपोर्ट हे ऑप्शन तुम्हाला दिसेल, या ऑप्शनला तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर या पेजवर तुम्हाला स्क्रॉल करून शेवटला यायचं आहे आणि इथे लास्टला Awaasplus report हे ऑप्शन दिसेल. यामध्ये तुम्हाला इथे शेवटला बघा Awaasplus category wise data summary या ऑप्शनला तुम्हाला इथे शेवटला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर हे पेज येईल. येथे तुम्हाला ऑल स्टेटस हे ऑप्शन दिसत असेल. याला इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं इथे राज्य निवडायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथं क्लिक करून तुमचा तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर जिल्हा निवडल्यानंतर इथे खाली क्लिक करून तुम्हाला तुमचा तालुका निवड निवडायचा आहे आणि त्यानंतर तालुका निवडल्यानंतर इथे का खाली क्लिक केल्यानंतर तुमच्या तालुक्यातील सर्व गावांची नावे दिसतील. त्यातील तुम्हाला ज्या गावाची यादी बघायची आहे त्या गावाचं नाव इथे नि निवडायचं आहे आणि नंतर शेवटला इथे सबमिट या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर खाली थोडंसं स्क्रॉल केल्यानंतर इथे तुम्हाला यादी दिसेल. यादी फक्त तुम्हाला इथे जिल्हा, तालुका आणि गावच दिसत आहे. तर या यादीला क्लिक करून थोडं या साईडला स्क्रोल केलं की तुम्हाला इकडली समोरची पण यादी दिसेल, म्हणजे नावे वगैरे दिसतील आणि अशी तुम्ही हे पूर्ण यादी बघू शकता. स्क्रॉल करून येथेच तुम्ही पूर्ण यादी बघू शकता. त्याचबरोबर येथे जर वर बघितलं तर तुम्हाला इथे डाउनलोड एक्सेल आणि डाउनलोड पी डी एफ हे दोन ऑप्शन दिसतील. तर डाउनलोड पी डी एफ या ऑप्शनला इथे क्लिक करून ही यादी तुम्ही पी डी एफमध्ये तुमच्या मोबाईलमध्ये पण डाउनलोड करू शकता. इथे क्लिक केल्यानंतर ही यादी तुमच्या मोबाईलमध्ये P D F file download होईल. ती बघण्यासाठी तुम्हाला इथे साईडला क्लिक करून इथे डाउनलोड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला हे डाउनलोड झालेली पी डी एफ फाईल दिसेल. त्याला क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये हे पूर्ण P D F file open होईल. तर या पद्धतीनं पण तुम्ही ही यादी बघू शकता. तर या पद्धतीने तुम्ही तुमच्या गावाची मंजूर झालेल्या घरकुलांची यादी तुमच्या मोबाईलवर बघू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच याबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर ते कॉमेंट करून नक्की विचारा. तर चला मग अशाच एका नवीन माहितीसोबत भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये.